नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, राज्य उत्पादन शुल्क विभाग भरती 2023 यामध्ये परीक्षा झाल्यानंतर विविध टप्पे कोणते आहेत, मैदानी चाचणी, त्यानंतर कौशल्य चाचणी, शारीरिक मोजमाप, सर्व पदांसाठी काय काय टप्पे आहेत त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा परीक्षेचा जो टप्पा आहे तो पूर्ण झालेला आहे आणि लेखी परीक्षा तुमची संपली. तर जवान पदासाठी आता शारीरिक चाचणी आणि मैदानी परीक्षा बाकी आहे, ती तुमची होईल. वाहन चालकासाठी सुद्धा शारीरिक चाचणी आणि मैदानी परीक्षा होणार आहे. तसेच जी टेस्ट आहे तुमची ड्रायव्हिंग टेस्ट, ते सुद्धा होणार आहे. त्यानंतर पहा, चपरासी पदासाठी फक्त लेखी परीक्षा होती 200 गुणांची. लघुलेखक निम्न श्रेणी आणि लघु टंकलेखक तर यांसाठी लेखी परीक्षा आणि कौशल्य चाचणी होणार आहे. म्हणजे लेखी परीक्षा झाली, आता कौशल्य चाचणी होईल. त्यानंतर पहा, शारीरिक पात्रता पडताळणी व मैदानी चाचणीबाबत जवान व जवानी वाहन चालक या पदांची शारीरिक पात्रता निकष पूर्ण केलेल्या उमेदवारांनी मैदानी चाचणी संबंधित जिल्हा निहाय मुख्यालयाच्या ठिकाणी जिल्हा निवड समितीमार्फत खालीलप्रमाणे घेण्यात येईल. यामध्ये पहा, तुमचे 3 इव्हेंट राहणार आहे. एक 1.5 किलोमीटर धावणे पुरुषांसाठी, महिलांसाठी 1 किलोमीटर धावणे, त्यासाठी 30 गुण. त्यानंतर 100 मीटर धावणे पुरुषांसाठी 30 गुण आणि महिलांसाठी सुद्धा 30 गुण. त्यानंतर गोळाफेक आहे, पुरुषांसाठी 20 गुण आणि महिलांसाठी सुद्धा 20 गुण, अशी एकूण 80 गुणांची चाचणी तुमची होणार आहे. त्यामध्ये पहा, तुम्ही जी लेखी परीक्षा आता दिली त्यामध्ये 25 म्हणजे 1/4 निगेटिव्ह मार्किंग होती. तुम्ही तुमचं उत्तर जर चुकलेलं असेल तर तुमचे योग्य उत्तरामधून 4th mark वजा करण्यात येतील. त्यानंतर पहा, वरीलप्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तरीही ती तेवढीच ठेवण्यात येणार आहे. एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तीर्ण असेल तर त्या ठिकाणी नकारात्मक गुणपद्धती लागू होणार नाही. आता निवड प्रक्रिया पहा, हा महत्त्वाचा टप्पा आहे. लघुलेखक या ठिकाणी दिलेला आहे त्यांनी. या पदाकरिता अर्ज केलेले उमेदवार जे लेखी परीक्षेत 45% गुण मिळवून लेखी परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांच्यापैकी गुणवत्ता क्रमानुसार प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीतील प्रवर्गनिहाय नमूद केलेल्या पदसंख्येच्या 1:10 म्हणजे पहा, टायपिंग टेस्टसाठी तुम्हाला 1:10 या प्रमाणात उमेदवारास लघुलेखनाची कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरवण्यात येईल. म्हणजे 1:10 या प्रमाणात टायपिंग टेस्टसाठी तुम्हाला त्या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. त्यानंतर पहा, दुसरं आहे लघुलेखक निम्न श्रेणी, यामध्ये सुद्धा तसंच आहे. गुणांची एकत्रित बेरीज करून अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्या आता टेस्ट होईल ती आणि अगोदर तुमची परीक्षा झाली ही, दोघांचे गुण एकत्रित करून अंतिमरित्या जो आहे तो निकाल जारी होईल. त्यानंतर पहा, जवान राज्य उत्पादन शुल्क भरती आणि वाहन चालक यांसाठी सुद्धा आता लेखी परीक्षा संपलेली आहे आणि मैदानी चाचणी होणार आहे. तर मैदानी चाचणीसाठी तुम्हाला 1:10 या प्रमाणात बोलावणार आहे. ते कशासाठी? शारीरिक पात्रता पडताळणी आणि शारीरिक चाचणी या दोन्ही गोष्टींसाठी. त्यानंतर पहा, जवान आणि राज्य उत्पादन शुल्क यामध्येही तेच दिलेलं आहे की तुमची ही जी शारीरिक चाचणी आणि मैदानी चाचणी होणार आहे यांचे गुण आणि तुमची लेखी परीक्षा झाली त्याचे गुण, या दोघांचे गुण एकत्रित करून मेरिट लिस्ट लावण्यात येईल.
त्यानंतर पहा, या ठिकाणी दिलेलं आहे निवड झालेले उमेदवार संपूर्ण राज्यात नियुक्तीस पात्र असतील. म्हणजे तुम्ही स्पेसिफिक जिल्ह्यासाठी पात्र नसाल, संपूर्ण राज्यात तुम्हाला कोणताही जिल्हा देण्यात येऊ शकतो. चपराशीच्या बाबतीत अन्य जिल्ह्यातील निवड यादीशी कोणताही संबंध असणार नाही. ज्या जिल्ह्यात अर्ज केलेला आहे त्याच जिल्ह्यात विचारात घेतले जातील आणि अन्य जिल्ह्या विचारात घेतले जाणार नाही. प्रतीक्षा सूची म्हणजेच या ठिकाणी आपण पाहू शकता वेटिंग लिस्टची माहिती दिलेली आहे. जाहिरातीत नमूद विविध संवर्गातील पदांची प्रतीक्षा सूची, निवड सूची सर्व प्रकारच्या परीक्षा होऊन अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध केलेल्या तारखेपासून एक वर्ष कालावधीकरिता किंवा पुढील निवड प्रक्रियेची कारवाई सुरू होण्याच्या दिनांक यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत विधिग्राह्य राहील. तदनंतर सदर प्रतीक्षा सूची, निवड सूची व्यवगत होईल. म्हणजे पहा, एक वर्षाच्या कालावधीसाठी निवड सूची आणि वेटिंग लिस्ट हे दोन्ही राहणार आहे. एक वर्ष झाल्यानंतर किंवा पुढची भरती जर लवकर आली तर तो दिवस शेवटचा त्याचा राहील. तर पहा मित्रांनो, ही होती विविध टप्पे.